सोलापुरातील उद्योजकांचा मंगळवारपासून दुबई दौरा असून आमदार सुभाष देशमुख यांच्या संकल्पनेतून जागतिक बाजारपेठेत स्थान मिळवण्याचा प्रयत्न होत आहे.
सोलापुरात तयार होणारे अतिशय दर्जेदार युनिफॉर्म, उच्च प्रतींचे टॉवेल, नाविन्यपूर्ण बॅग, विविध पदार्थांची लज्जत वाढवणारे स्वादिष्ट मसाले आणि अन्य पदार्थांना जागतिक बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी सोलापूर सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आमदार सुभाष देशमुख हे प्रयत्नशील आहेत. त्या अंतर्गतच संबंधित वस्तू उत्पादकांच्या 18 उद्योजकांसह स्वतः आमदार सुभाष देशमुख हे मंगळवारी 6 मे ते रविवारी 11 मे या दरम्यान दुबई दौरा करत आहेत. अस्सल सोलापुरी उत्पादनांचं मार्केटिंग करत या उत्पादनांचा जागतिक बाजारपेठेत उठाव व्हावा यासाठी आमदार सुभाष देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हे उद्योजकीय शिष्टमंडळ प्रयत्न करणार आहे. याविषयी आमदार सुभाष देशमुख तपशीलवार माहिती देताना म्हणाले की, दुबईच्या दौऱ्यात तेथील प्रगती पाहून मी थक्क झालो. वाळवंटी भागात स्वतःचं असं काही विशेष उत्पादन खासियत नाही, तरीही तेथील मार्केट जागतिक दर्जाचं बनलं आहे. अशा जागतिक मार्केटमध्ये अस्सल सोलापुरी नाविन्यपूर्ण दर्जेदार उत्पादनं विक्रीसाठी उपलब्ध केली तर स्थानिक उद्योजकांना मोठ्या प्रमाणावर अर्थप्राप्ती होईल, कामगारांनाही फायदा होईल असा विचार मनामध्ये आला आणि तो विचार मी सोलापूर सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून स्थानिक उद्योजकांसमोर व्यक्त केला. त्यामध्ये युनिफॉर्म तयार करणारे 6 उद्योजक, बॅग उत्पादक 1, टॉवेल उत्पादक 3, अन्नधान्य आणि मसाले उत्पादक 3 यासह विविध उत्पादनांच्या निर्मात्यांनी सोलापूर सोशल फाउंडेशनच्या या कल्पनेस सकारात्मक प्रतिसाद दिला. या सर्वांचं मिळून सोलापूरच्या उत्पादकांचं दुबईसाठी म्हणून व्यापार मंडळ आम्ही निर्माण केलं. त्यातूनच मंगळवारी 6 मेपासून या सर्व उद्योजकांसह मी स्वतः दुबई दौरा करत आहे. सोलापुरात तयार झालेल्या उत्पादनांना जागतिक बाजारपेठेत स्थान मिळवून देण्यासाठी, तिथून परदेशी चलन मिळवण्यासाठी, त्यातून सोलापुरातील उद्योजक कामगारांच्या जीवनात अर्थक्रांती घडवून आणण्यासाठी आम्ही सारे प्रयत्नशील आहोत. दुबई दौऱ्यातील कामांचा तपशील असा: दुबईमधील मोठे शोरूम्स आणि वितरकांसोबत मीटिंग्ज घेणं, तेथील विविध उत्पादनांच्या कारखान्यांचा अभ्यास दौरा करणं, दुबईतील भारतीय वाणिज्य दूतावासातील उच्च अधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेणं, मूळ भारतीय असलेले परंतु दुबईत मसाला किंग उपाधीनं सुप्रसिद्ध असलेले उद्योजक धनंजय दातार यांच्यासोबत विशेष बैठक घेणं.